Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, काव्या खूप छान तयार झालेली असते, साडी वगैरे नेसून, साज शृंगार करून, कारण विक्रांत आणि मानिनी यांच्या तिसाव्या ॲनिव्हर्सरीचं सेलिब्रेशन असतं आणि खूप जंगी पार्टी होणार असते. तर काव्याला असं छान तयार होताना पाहून नंदिनी सिट्टी मारते, तेव्हा काव्याला खूप आनंद होतो आणि काव्या म्हणते, अगं काय नंदिनी ताई, तू चक्क शिट्टी मारलीस. नंदिनी म्हणते, हो, माझी बहीण आज खूप सुंदर छान दिसते म्हणून आपसुकच माझ्या तोंडातून शिट्टी आली. आता बोलणं झाल्यानंतर नंदिनीला वाईट वाटतं की काव्याच्या मनात काहीतरी आहे, परंतु ती सांगू शकत नाही आहे. नंदिनी म्हणते की अगं लग्न झाल्यापासून आपल्यात किती चेंज झालाय ना, तू पूर्वी माझ्याशी बोलायचीस, मनमोकळं सांगायचीस, परंतु आता काहीही सांगत नाही आहे. त्यावरती काव्या म्हणते, अगं ताई, लग्न झाल्यापासून आपलं अख्खं लाईफच थ्री सिक्स्टी डिग्री चेंज झालं आहे अगं. असं म्हणत दोघींना फ्रेंडशिप बँड विश करत एकमेकींना मिठी मारतात, परंतु मनामध्ये दोघींच्याही खल असते.